नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. घंट्यांच्या आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की आज मी पुन्हा एकदा मशीनना आमच्या वाड्यावर घेऊन आलेलो आहे. खूप दिवस पाऊस न पडल्यामुळे पहा आमच्या ओढ्याचे पाणी संपायला आलेले आहे. तुम्हाला आधी मी व्हिडिओ काढून दाखवलाच होता की जागोजागी बांध केल्यामुळे किती पाणी साचत होते, परंतु त्या दिवशी झालेल्या जोरदार पावसामुळे महापूर आला व त्यामुळे सगळी बांध केलेली मोडून गेली. त्यामुळे अशा प्रकारे सर्व ओढ्याचे पाणी संपायला आलेले आहे. आणि जरी हा ओढा आटायला लागलेला असला तरी पण ही आहे आमची विहीर. तर या विहिरीतून संपूर्ण उन्हाळाभर पाणी असेच वाहत राहते. कधी कधी आम्ही मोटर चालू करतो त्यामुळे हे पाणी वाहत नाही, परंतु जेव्हा सगळीकडे सगळीकडचे पाणी आटून जाते, लोकांना पाणी पिण्यासाठी लांब लांब जावे लागते, परंतु तेव्हा ही आमची विहीर सर्वांना पाणी उपलब्ध करून देत असते. तुम्हाला वाटेल ते एरकुटे आहे, परंतु ही विहीरच आहे. परंतु याच्यात खूप जास्त प्रमाणात शेवाळ झाल्यामुळे पहा, तर ही आहे आमची विहीर. तर कशी वाटली आमची विहीर व आमचा ओढा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. म्हशी गेल्या वाटतं.